देशात जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला. या निर्णयाचं सर्व स्तरातून स्वागत करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर यवतमाळच्या घाटंजीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने केंद्र सरकारच्या या निर्णयाचं स्वागत करीत जल्लोष करण्यात आला. घाटंजीच्या जयस्तंभ चौकामध्ये भाजपा घाटंजी तालुका व शहराच्या वतीने ढोल ताशाच्या गजरात जल्लोष करण्यात आला. केंद्र सरकारने जातीनिहाय जनगणना करण्याचा घेतलेला निर्णय हा सर्व जातींना न्याय मिळवून देणारा आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी उमटल्या. घाटंजीच्या जयस्तंभ चौकात करण्यात आलेल्या जल्लोषात भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे सहभागी झाले होते.
आहे आणि या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे जातीय जनगणना झाल्यानंतर सर्व समाजातील सर्व जातींना योग्य ते न्याय मिळणार आहे. आणि आतापर्यंत जे जातनिहाय ते शिक्षक शैक्षणिक असो किंवा राजकीय असो, ह्या प्रकारचं जे आरक्षण आहे हे निश्चित होणार आहे. कारण जोपर्यंत कोणत्या जातीचे, कोणत्या समाजाचे किती लोक आहेत, म्हणजे जे जास्त जाती आहे त्यांच्यावर म्हणजे काही प्रमाणामध्ये आतापर्यंत आता हा अन्याय होत आलेला आहे. तर आता अशा प्रकारची जनगणना, जातीनिहाय जनगणना झाल्यामुळे अशा प्रकारचा कुणावरही अन्याय होणार नाही आणि प्रत्येकांना राजकीय असू द्या, शैक्षणिक असू द्या, इतर बाबीचा असू द्या, अशा प्रकारचं आरक्षण हे आपल्याला मिळणार आहे. आणि त्याचे ते मुद्दे ठरलेले आहे आणि ते स्वयंसेवक आपल्या घरी येणार आहे आणि आपल्या घरी आल्यानंतर आपली सर्व माहिती ते घेऊन जाणार आहे. आणि डिजिटलायझेशनच्या या युगामध्ये अशा प्रकारची माहिती सर्व संकलित होणार आहे, एका क्लिकवर आपल्याला पाहता येणार आहे. म्हणून आदरणीय मोदीजी आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी मंत्रिमंडळामध्ये हा जो निर्णय घेतला हा असा स्तुत्य निर्णय आहे. आणि पुन्हा एक दाखवून दिलं की भारत हा देश हा जगाच्या पातळीवर आज जो विश्वविक्रमी वाटचाल करत आहे त्याच्यामध्ये हे पडलेलं महत्वाचं पाऊल आहे. आणि अशा प्रकारची जनगणना झाल्यानंतर सर्व समाज बांधवांना याचा लाभ होणार आहे आणि त्यानुसार पुनश्च अशा प्रकारची कशा प्रकारे म्हणजे ह्या सोयी सवलती द्यायच्या ह्या सुद्धा निश्चित होणार आहे. म्हणून पुनश्च आजच्या दिनी आदरणीय भाई नरेंद्र मोदीजी यांचं अभिनंदन करतो आणि मोदी सरकारने हा जो महत्वाचा निर्णय घेतला आहे त्याबद्दल भारतीय जनता पार्टी घाटंजी तालुका व शहर यांच्या वतीने मी त्यांचं अभिनंदन करतो.